नामदार सुरेश भाऊ खाडे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
आज आपल्या कराड दक्षिण मतदारसंघात महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सातारा यांच्या वतीने लाभार्थ्यांचा लाभ वाटप व किट वाटप याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, भावी आमदार म्हटलं तर काय हरकत नाही आहे, ह्या मताचा मी आहे. का होऊ नये आमदार? तुमच्यासाठी एवढ्या सुखसोयी इथं उपलब्ध झाल्या, सगळ्या झाल्या, सगळ्या झाल्या, जीव तोडून काम करत असेल. त्यामुळे आपले भावी आमदार अतुल बाबा भोसले, प्रदेश कार्यकारी सदस्य भाजपा, दुसरे रेवनाथ बिसले सहाय्यक कामगार आयुक्त, त्यांची तारीफ केली. आमच्या रोहिणीताई शिंदे माजी नगराध्यक्ष कराड, श्रीरंग देसाई संचालक कृष्णा सहकारी कारखाना कराड, श्रीमती श्यामबाला घोडके तालुका अध्यक्ष, पैलवान धनंजय पाटील तालुका अध्यक्ष भाजप, लाडकी बहीण सौ डॉक्टर सौ सरिका गावडे जिल्हा उपाध्यक्ष, श्री नितीन पाटणकर अपर आयुक्त कामगार विभाग, श्री तेजस जमदाडे अध्यक्ष भाजप कामगार आघाडी सातारा, श्री रमेश जाधव सरपंच धनकवाडी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व लाडक्या बहिणी आणि लाडक्या बंधूंनो, असा दिवस कधी बघितला होता तुम्ही? इकडं वळून बघा, असा दिवस कधी आलता का? हा आला होता? तो दिवस आला आणि तो दिवस बाबांच्या मुळं आला. बाबांनी पाठपुरावा केला आणि बाबांच्या मुळं हा दिवस उगवला. मलाही पाचारण केलं. मला म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटचं तुम्ही वाटायला या, आम्ही काय वाटणार नाही आहे. सरळ सरळ दम दिला, म्हणलं मी येतो. आज लाडक्या बहिणी पहिलं म्हणलं, लाडक्या बहिणीचं काम झालं ना व्यवस्थित? हात वर करा. 100%. मग आहे का काढले? दिवाळीला आणखी एक हप्ता येतोय, त्यामुळे काळजी करायची नाही. आणि ही स्कीम बंद होणार नाही.
आता तुमचं झालं, आता लाडके भाऊ, आम्ही लाडके भावांना पण दिले. 7.5च्या HPच्या वीज बिल माफ केलं का नाही? केलं का नाही? शेतकरी आहे ना सगळे, आणि ते 25 सालापर्यंत माफ केलं आम्ही. आज ह्या दृष्टिकोनातून आज इथं युवा पिढी असेल, युवा पिढीसाठी आम्ही स्किल डेव्हलपमेंटमधून आम्ही शिक्षण, प्रशिक्षण, तांत्रिक शिक्षण द्यायचा आम्ही एक प्लॅन तयार केला. मला वाटतं सातारमधून पण बरंच सिलेक्ट झाले असतील, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, बाकी कलेक्टर ऑफिसला, नगरपालिकेला त्यांना वेतन द्यायचं आम्ही ठरवलं. 8,000, 9,000, 10,000 ट्रेनिंगसाठी वेतन द्यायचं, ट्रेनिंग फुकट नाही करायचं. आणि ते वेतन झाले की ते सर्टिफिकेट त्याला मिळाले की त्याला नोकरीला त्याचा फायदा होईल आणि प्राधान्याने त्याला नोकरी लागेल. अशा दृष्टिकोनातून तीही स्कीम आम्ही चालू केली. अशा भरपूर स्कीम चालू केलेल्या आहेत. आता सगळ्या वाचा गेला तर वेळ होतोय तसा, शेवटी कामगाराकडे वळूया आपण, कारण विषय कामगाराचा आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आज कामगार मंत्रालयातून मग अशी बघितलं आपण, काही लाभार्थींना आपण पैसे वाटप केलं मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी किंवा बाळंतपणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत. तुम्हाला एक पुस्तक दिले मी आता, त्या पुस्तकामध्ये सगळ्या स्कीम आहेत जे बांधकाम कामगारासाठी उपयोगी ठरणारे आहेत. आणि त्या स्कीमचा जर आपण अभ्यास केला तर आपणाला प्रकरण कसं करायचं, काय करायचं हे त्यात मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ते पुस्तक तुम्हाला गाईडलाईन चांगली मिळेल. तेव्हा आता मी सांगितलं की पुन्हा इकडून इकडून बाहेर, त्यामुळे मिळणार नाही. तर ते पुस्तक जर प्रत्येकाला मिळालं तर कमी पडले तर आणखी पाठवून देऊ आपण, तो विषय नाही. पण ह्या पुस्तकाचा वापर करा आणि त्या पद्धतीनं आपण कुठं बसतोय, पुस्तक वाचलं की आपण कुठं बसतो, आपण इथं बसतोय, तर आपण ते लगेच करायचं आहे. पहिली गोष्ट आम्ही एक साध्य केली की आम्हाला करायची होती की जिल्ह्याच्या ठिकाणी नोंदणी कार्यालय असायची आणि नोंदणी कार्यालय जिल्ह्याचं असल्या कारणानं कामगार दिवस जायचा त्याचा पुरा, तो जिल्ह्याला येणार कधी, ते नोंदणी करणार कधी, परत जाणार कधी, दिवस गेला पुरा त्याचा. मी सेतू कार्यालय आम्ही बाबा सेतू कार्यालय आम्ही तालुक्याच ठिकाणी उपयोग केले. आम्ही तालुक्याच ठिकाणी तुम्हाला सेतू कार्यालय उपलब्ध करून दिले जातात. तिथं तुमची नोंदणी सगळ्या होणार, संघटित, असंघटित, बांधकाम कामगार, मुलांचे फायदे, मुलींचे फायदे, ह्यामध्ये सगळं केलं जातं. आता मुलींचं शिक्षण आपल्या शासनानं माफ केलं का नाही? झालं नाही? माफ झालं की नाही? शिक्षण, उच्च शिक्षण माफ, फी नाही आता ना. हे शासनाने केलं, हे महायुती शासनाने केलं, देवेंद्र भाऊंनी केलं, अजितदादांनी केलं, एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. ह्या मुलींचं शिक्षण माफ करायला पाहिजे ह्या दृष्टिकोनात तोही प्रयत्न केला. आणि ह्या गोष्टी करत असताना आपणाला नोंदणीचा फायदा तिथं व्हावा ताबडतोब, आणि ताबडतोब लाभार्थ्यांना ते मिळावं. आता अर्ज तुमचा गेला की तो ऑनलाईन जातो आणि ऑनलाईनमध्ये तो सिलेक्ट होतो. ऑनलाईन सिलेक्ट झाले की तुम्हाला एक तारीख दिली जाते. तारखेमध्ये तुमचे जे पेपर तुम्ही सबमिट केलेले आहेत ते पेपर पडताळणी केली जाते आणि पडताळणी झाली बरोबर, कारण डुप्लिकेट पण पेपर येऊ शकतात, त्यामुळं ते पेपर व्यवस्थित झाले की तुम्हाला टोकन मिळतं. ही स्कीम पहिली 15 साली चालू झालेली आहे.
15 साली ही स्कीम चालू झाली, पण अजून ह्या शासनानं महाआघाडीनं कधी हा डोकं घातलं नव्हतं, कुठल्या पक्षानं डोकं घातलं नव्हतं की ही स्कीम जनतेच्या उपयोगाची आहे आणि ते आपण करायला पाहिजे. आणि आता ज्यावेळी आम्ही स्कीम ही टेकअप केली त्यावेळी यांच्या पोटात दुखायला लागलं. हे चालणार नाही. मगाशी सांगितलं, बाबा म्हणले की आमच्या अधिकाऱ्यांना संरक्षण द्या. परवा एका अधिकाऱ्याला आमच्या नागपूरमध्ये कुणाला तरी धरपकड केली, कुणीतरी एजंटनं काहीतरी ते केलं, आम्ही फौजदारी केली, त्याला अटक करून टाकली. बाबा असं नाही आहे, ज्या भागात अधिकारी काम करतात त्या भागामध्ये आपल्या पक्षाच्या लोकांनी त्यांना संरक्षण द्यायचं. जे लोक पैसे घेतात, हे कामं करण्याची एजंटगिरी करतात, एजन्स्या करतात, जर त्यांचा प्रूफ आम्हाला मिळाला तर त्याच दिवशी फौजदारी होऊन त्याच दिवशी त्याला मी आत टाकू. हे मी तुम्हाला असं सांगतो, कुणाच्या पाठीशी राहणार नाही. तो आपला पक्षाचा कार्यकर्ता असला तरी देखील आम्ही त्याला तुरुंगात टाकू. हे गरीबाचं आहे आणि गरीबाच्या टाळूचं तुम्ही जर तेल पुसून खात असाल तर ते चालणार नाही आहे. तर ह्या दृष्टीने आपल्याला काम करायला पाहिजे. आज पेट्या कमी आल्या असतील किंवा भांड्याची किट कमी आले असतील, त्या किटबद्दल मी सांगेन की निश्चित ज्यांना भांडी मिळतील त्यांनाही किट मिळायचं आहे, ज्यांना भांड्याचं किट मिळतं त्यांना संरक्षण पेटी मिळायची आहे. ह्या पेटीत काय आहे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे? आपण कामाला जातो, बांधकाम काम करत असताना आपल्या हाताला इजा होऊ नये, आपल्या डोळ्याला इजा होऊ नये, आपल्या पायाला काय लागू नये. आपण काम करतो हे रात्रीचं करत असताना आपण दिसावं दुसऱ्याला, किंवा आपण वर असं लटकत काम करत असताना सेफ्टी बेल्ट लावावा, पायात शूज घालावा, चष्मा घालावा, हेल्मेट घालावी. त्यामध्ये तुम्हाला एक मच्छरदाणी आहे, एक बॅटरी आहे, टिफिनचा बॉक्स आहे, डबा न्यायला पण आहे. पण एक गोष्ट आहे की मी सकाळी बघितलं पुण्यामध्ये, त्यामध्ये एक गोष्ट नाही आहे, मी आवर्जून सांगितलं, पळपूट लाटणं नाही आहे त्यात. मी देतो ते पण पळपूट लाटणं त्यात नाही आहे, आहे का नाही? महत्वाचं आहे का? ह्याने सांगितले लाटणं मागू नका, कधीतरी उपयोग होत असेल ना. हा, तर त्यामध्ये काय त्रुटी आहे, त्या त्रुटी आम्ही दूर करतोय ताबडतोब. त्या दृष्टिकोनातून हे किट वाटप होईल. आज ज्यांना ट्रंक मिळते त्यांनी ट्रंक घेऊन जावा, ज्यांना भांड्याचं मिळते त्यांनी भांडे घेऊन जावा. पण ज्यांना भांड्याचं मिळलं त्याला ट्रंक मिळणारच आहे, आणि ज्याला ट्रंक मिळाली त्याला भांडी मिळणारच आहे, लक्षात ठेवा तुम्ही. काही स्टॉकाच्या आलं नसेल, पण आता मी प्रत्येक जिल्ह्याला 25,000चा स्टॉक करतोय. मी आदेश पण केले, 25,000चा स्टॉक प्रत्येक जिल्ह्याला देतोय मी, किट आणि पेटीचा. त्यामुळे सगळ्या जिल्ह्यामध्ये पूर्णता होईल. ह्या 10 दिवसामध्ये आम्ही स्टॉक करतो. आणखीन काय असतील तर ते आपण ते वाटावेत, त्या दृष्टिकोनातून आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कामाला लावून ते आपण ते करावं, ह्या दृष्टिकोन काम करायला पाहिजे. पहिली तर गोष्ट होती की कामगारांचे आम्ही 25 रुपयेमध्ये पहिली नोंद व्हायची.
तक्रार माझ्याकडे आली 25 रुपये काम, हो कामगाराला 25 रुपये म्हणजे असं असतात, 250 रुपये तो काम करत असेल आणि त्याला 25 रुपये जर त्याला भुर्दंड पडत असेल तर मी डिसिजन घेतली 1 रुपये नोंद करायची. आम्ही डिसिजन घेऊन टाकली ती. त्यामुळे आता 1 रुपयात नोंद होते. आता काल प्रस्ताव आला फुकट करा, 1 रुपया भरायला पण नाही, पण ते फुकट करा. ह्या दृष्टिकोनातून आज आपल्याकडं ह्या पुस्तकामध्ये 32 बांधकाम कामगारासाठी 32 योजना आहेत. 32 योजना आपण त्याचा लाभ उचलायला पाहिजे. पैसे आहेत माझ्याकडे, पैसे चिंता करू नका तुम्ही. तुम्ही लाभ उचला, प्रकरणं येऊ द्या, प्रकरण आले तर निश्चितच मुलांच्या शाळेचं असू द्या, आरोग्याचं असू द्या, बाकीच्या सर्व गोष्टीसाठी आपण मुलींसाठी आहे, शिक्षणासाठी आहे, बाकी सगळ्या आरोग्यासाठी आम्ही एक स्कीम काढली. आता ती स्कीम अशी आहे, त्यात बाबांचं हॉस्पिटल घेतले आम्ही. ती एजन्सी अशी नेमली की प्रत्येक जिल्ह्याला एक ॲम्ब्युलन्स असेल आणि ती ॲम्ब्युलन्स पुरी काय म्हणतात त्याला, ॲम्ब्युलन्स आल्या का इथं? हे आता ॲम्ब्युलन्स आल्या पाहिजे. हे ॲम्ब्युलन्स प्रत्येक जिल्ह्याला एक ॲम्ब्युलन्स आहे आणि त्या ॲम्ब्युलन्स पुरे आयसोमध्ये आहे. डॉक्टर आहेत सगळे सगळे त्यामध्ये आहेत. काही इमर्जन्सी लागली तर आपल्याला ताबडतोब तिथून आपल्याला उपचार होण्याची भीती उडवू नये. जिथं बांधकाम कामगारांचं काम चालतं तिथं ह्या डॉक्टरनी जायचं, त्याच्या 24 ब्लड टेस्ट घ्यायच्या, 24 ब्लड टेस्ट, त्याच्या बॉडी प्रोफाईल सगळा टेस्ट करायचा आणि टेस्ट केल्यानंतर जर एखादा आजार मिळाला तर त्याला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3 हॉस्पिटल, मोठे हॉस्पिटल जे मल्टीपर्पज हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटलची आम्ही त्यांना बुकिंग केलेलं आहे. तर आमचा कामगार तिथं ॲडमिट होईल. कामगार ॲडमिट झाला, समजा ॲक्सिडेंट झाला तर त्यालाही तिथं ॲडमिट करता येईल. पण काय गोष्टी असतात की आजार आजचा झालेला आजार, कारण कामगार माझा काय करतो, माझ्या माता बहिणी काय करतात, घरासाठी, फॅमिलीसाठी, नवऱ्यासाठी, पोरांसाठी, सगळ्यासाठी अंगावर काढत असतात. अंग दुखायला लागलं, मेडिकल गेले, हे अंग दुखण्याची गोळी दे म्हणतात त्याला. अंग दुखण्याची गोळी खायची, तेवढं तात्पुरतं बरं वाटतं, परत हा कामाला लागतो. आणि अंगावर काढत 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 गेल्यानंतर एक दिवस असा येतो की तो आजाराने पुरा पिंजतो. तर असे आजार जर आपण बरे करत असताना जर तिथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, आता करता माणूसच हॉस्पिटलमध्ये 4 महिने गेला तर घराच्या लोकांनी करायचं काय, खायचं काय, काय खायचं? तर त्याला तो पगार मिळत होता, तो पगार महाराष्ट्र शासन कामगार डिपार्टमेंटकडून त्याच्या घरी पगार पण जाईल त्याचा प्रत्येक महिन्याला. हे पण सोय केली आहे. मृत्यू झाला त्याला पैसे आपण देतो, 2 लाख रुपये देतो कामगारांचा. मृत्यू ॲक्सिडेंटमध्ये होऊ द्या किंवा नैसर्गिकरित्या होऊ द्या, त्या दृष्टीने आपण तो प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अशा बऱ्याच योजना आहेत. पण एक लक्षात ठेवा, तुमचं कार्ड आहे, कार्ड एक्सपायर्ड झालं नाही पाहिजे, रिन्युएशन असलं पाहिजे, जिवंत असलं पाहिजे, तुम्ही जिवंत असला पाहिजे. आता परवा एक केस आली, बाबा वडील वारले आणि ती माई कार्ड घेऊन माझ्याकडे आली, आमचे मिस्टर वारले आणि आम्ही कामगार होतो आणि आमचं कार्ड आमच्याकडे आहे, तिनं काय बघितलं नव्हतं आणि 2 दिवसच ते कार्ड एक्सपायर झालेलं होतं.
काय करता नाही मला, मी खिशातले पैसे काढले आणि तिला दिले, हे माझ्यातर्फे घेतो. काहीच करू शकत नाही, कारण नियमात बसत नाही, ते कॅम्प्युटर एक्सेप्ट करणार नाही आहे. तर आपलं कार्ड कधी कुणावर कधी काय प्रसंग येईल माहीत नाही आपल्याला, पण आपलं कार्ड हे रनिंग जीवन ठेवायचं आपण लक्षात ठेवा. तुमच्या कार्डमुळं तुमच्या घराला संरक्षण मिळणार आहे, पुऱ्या घराला संरक्षण मिळणार आहे. तुमचं कार्ड जिवंत आहे, तुमचं कार्ड चालू आहे ना, तुमच्या घराला सगळं संरक्षण देते ते. आपण कार्डाची तारीख रोज आपण तारीख कधी आहे बघतो कॅलेंडरला, तशी रोज हिची तारीख बघत जावा. संपाय झालं एक हप्ता अगोदर किंवा एक महिना अगोदर अप्लाय करायचा, माझ्या ह्या तारखेला कार्ड संपणार आहे, मला रिन्यू करावायची प्रोसिजर करा, कार्ड रिन्यू ठेवा. तर ह्या दृष्टिकोनातून आपण करायला पाहिजे. आरोग्याचे सिस्टम चालू केलेले आहेत, आरोग्य ॲम्ब्युलन्स आहेत, डॉक्टर आहेत, आमचे अधिकारी आहेत, त्या पद्धतीनं आपल्याला काही प्रॉब्लेम झाला तर आपण ताबडतोब एक तर माझा एक प्लॅन झाला, कामगार मंत्री झाल्यानंतर ठरलं की हे कामगार डिपार्टमेंट कुठेतरी एखाद्या भाड्याच्या ह्याच्यात काम करतं, कुठेतरी काय करतं. आम्ही प्रत्येक जिल्ह्याला एक कामगार भवन बांधायचं आम्ही ठरवलं. आज सातारा जिल्ह्यातील MIDC जागा आमच्या ताब्यात आलेली आहे. आम्ही ताबडतोब नारळ फोडतोय, बांधकाम करतोय आम्ही, की जेणेकरून कामगार तिथे गेल्यानंतर एका छत्रखाली त्याची सगळी कामं झाली पाहिजे. आम्ही बांधकाम भवन कामगार भवन बांधायचं आम्ही केलेलं आहे. ESI hospital बांधायचं आम्ही चालू करतोय आता. ESI hospital पण आपल्याला बांधायचे आहे, त्याचीही जागा आम्ही बघतोय. तर ह्या दोन गोष्टी आम्ही कामगारासाठी उपलब्ध करून आम्ही द्यायची व्यवस्था केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आज जवळजवळपास 29 लाख महाराष्ट्रात नोंदणी झाली आहे कामगारांची. मी ज्यावेळी आलो त्यावेळी 15 का 14 लाख होती, पण आतापर्यंत आपल्याला 29 लाख जवळजवळ, आणि त्यातल्या 13 लाख लोकांना आपण महाराष्ट्रातल्या आपण हे किट वाटप आतापर्यंत केलं, आजपर्यंत आपण केलं. ते पण मला सांगू असं वाटतं. आता ह्यात काय काय आहे इकडं लक्ष द्या तुम्ही, आणि काय कमी असेल सांगा मला. मी कमी आहे ते सांगितलं, दोन वस्तू पळपोट आणि लाटणं नाही आहे. ताटं 4 आहेत, वाट्या 8 आहेत, पाण्याचे ग्लास 4 आहेत, पातेले झाकणासह 3 आहेत, चमचे 2 आहेत मोठे, पाण्याचा जग 1.5 लिटरचा 1 आहे, मसाला डबा 1 आहे, डब्बा 3 आहेत, परात 1 आहे, प्रेशर कुकर 5 लिटर 1 आहे, कढई स्टीलची 1 आहे आणि स्टीलची टाकी मोठी 1 आहे. अशी 30 भांडी आपण देऊ केलेली आहे. ही भांडी ज्यावेळी आली माझ्याकडे त्यावेळी म्हणलं यार आपण वाटणार आहे जनतेला, माझ्या लाडक्या बहिणीनं जायचं आहे, हे लोखंडाचं निघू नये यार. मी सगळ्यांना 1 2 3 किट बोलवले, मागवले, त्याला मी मॅग्नेट लावून बघितलं, स्टीलला मॅग्नेट चिकटत नाही आहे, लोखंड असेल तर मॅग्नेट चिकटतं, पण कुठल्याही ह्याला मॅग्नेट चिकटलं नाही, म्हणजे हे प्युअर स्टील आहे. ह्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग केलेला आहे. त्याच्यावर आपण करा. घरी गेल्यानंतर वाचून दाखवायचं कारण होतं, घरी गेल्यानंतर त्यात एखादा कमी असलं तर काय करायचं? हां, सेतू केंद्र जे आपण करत गेलो, सेतू केंद्र 358 सेतू केंद्र आपण महाराष्ट्रात उपलब्ध केली आणि ती चालू झाली. परवाच्या मागल्या कॅबिनेटमध्ये बाबा आम्ही त्याचं उद्घाटन केलं सेतू केंद्राचं. त्यामध्ये 305 सेतू केंद्र आता आपल्या महाराष्ट्रात चालू झाली. उर्वरित केंद्र आम्ही ताबडतोब चालू करण्याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. दुसरी गोष्ट आहे, आपल्या सातारामध्ये पण असतील की काही माझे कामगार, बांधकाम कामगार असतात, ते असे नाक्यावर उभा राहतात. सायकल असते, मागं पाटी खोर अडकवलेलं असतं, डबेच पिशवी असते, सायकल घेऊन तिथं उभे असतात नाक्यावर, सगळे 10-20 असे कामगार उभे असतात, असतात का नाही? पण ते उन्हाळी पावसाळी ते तसेच उभे राहतात. माझ्या डोक्यात काय आलंय, हे उन्हाळा पावसाळा हे करण्याचं त्यांना आपण नाका शेड करून द्यायचं, एक शेड बांधायचं छान असं, बसायला करायचं आतमध्ये, पाण्याची सोय करायची पिण्याची, अशी नाका शेडची उपलब्ध मी करतोय. त्याचं टेंडरही काढलं मी आता. ताबडतोब प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठं कुठं लोकेशन असेल नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ते उपलब्ध करून द्यायचा आम्ही निश्चितच प्रयत्न करतो. कामगारासाठी घरकुल योजना आहे, माहिती आहे आपल्याला? कामगाराला घरकुल आम्ही 2 लाख रुपये देतो. 3 वर्षाचं त्याचं रनिंग जर कार्ड असेल तर तो पात्र ठरतो, बरोबर आहे? बरोबर आहे ना? 3 वर्ष तो रेग्युलर आहे तर तो पात्र ठरतो आपल्या घरकुलासाठी क्लेम करण्यासाठी. आम्ही सातारमध्ये पण घर काय मंजूर केली, आम्ही सातारमध्ये केली घरं मंजूर, हा 100 घरं आपण सातारमध्ये मंजूर केलेत. त्यांना 2-2 लाख रुपये आपण दिले. 2 लाख आपले असतात, 2.5 लाख रुपये पंतप्रधान घरकुल योजनेचे असतात, झाले किती? 4.5. 1 BHK जर म्हणलं तरीच देखील आपल्याला 7-7.5 लाख आपण देतो. बाकीचं किती राहते? 2-2.5 लाख. 2-2.5 लाख तो बिल्डर तुम्हाला बँकेचं कर्ज काढून देतो. तुमचं घर झालं काय, आमचं हक्काचं झालं. पण 4.5 लाख पदरात पडले ना. मोदी साहेब 2.5 लाख देत आहेत, आम्ही तुम्हाला 2 लाख देतोय. त्याचा लाभ उचलायला पाहिजे आपण, करायला पाहिजे आपण. त्यामुळं आपण त्याच्यासाठी पुढाकार आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्यामध्ये मगाशी बाबांनी सांगितलं की घरेलू कामगार महिला यांच्यासाठी काय करायचं. ज्यावेळी हे वाटप चालू झालं त्यावेळेला मी खरं म्हटलं की भांड्याचा उपयोग खरा कुणाला आहे? घरेलू कामगार महिलांना पण आहे. आज त्या दुसऱ्याचे भांडी घासतायत, सगळे करतायत, सगळे करतायत, त्यांच्या घरात जर भांडी नसतील तर काय उपयोगाचं? मी निर्णय केला नाही, घरेलू कामगारांची नोंद असेल तर त्यांनाही आपण भांडी द्यायची. आणि ती भांड्याचा कार्यक्रम आता सांगलीला झाला, पुण्याला झाला, आता प्रत्येक ठिकाणी तो जिल्ह्याच्या लेवलला. आज कसं हे आपण तालुक्याचा कार्यक्रम घेतलेला आहे, आपण तालुक्याचे लाभार्थी आहात, पण घरेलू कामगार ही मोठी संख्या नाही आहे, त्यामुळे आपण जिल्ह्याला कार्यक्रम घेतो आणि त्यांनाही वाटप करतो. बाबा आपण नोंद केलेली असेल तर सांगा आम्हाला, तेवढ्या किट आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. आणि ताबडतोब घरेलू कामगार यांच्या महिला असतील त्यांच्यासाठी आपण ते करायला पाहिजे. घरेलू कामगारसाठी आणखीन काय तर महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
त्यामध्ये आपल्याला मुलीच्या डिलिव्हरीसाठी पैसे मिळतात. बाकीचं आणखी मला वाटतं 4 स्कीम आहेत त्यांच्या, 4 स्कीम आहेत ना, कोणत्या कोणत्या आहेत त्या? हां, ते सन्मानधन योजना एक त्यांची आहे. ते सन्मानधन योजना कशी झाली होती, मी चेंबूरला एका कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर घरेलू महिलांचाच कार्यक्रम होता तो आणि डिजिटल लावलं होतं, खाडेभाऊ येणार आहेत कार्यक्रमाला. आणि येणार म्हटल्यानंतर गेल्यानंतर मग भाषण चालू झाले, सगळं झालं. एक माझी बहीण उठली आणि मला म्हणली, आज भाऊ आमच्या दारात आलाय, भाऊबीज देऊन जायलाच लागेल तुम्हाला. आता भाऊबीज मी काय आणलं होती खिशामध्ये, कुठं काहीच नव्हतं माझ्या, पण तरी डोक्यात माझ्या प्लॅन आला की 55 वर्ष ज्या माझ्या घरोली कामगार माता बहिणीची होतात, 55 वर्ष संपली तिला 10,000 बक्षीस, अशी स्कीम राबवली. आणि जवळजवळ 17 कोटी रुपये आता आपल्या राज्यातले संपले, ज्यांच्या त्यांच्या खात्यावर ते पैसे गेले. पुढं मागली येईल 55 वर्ष पूर्ण करेल तिला मिळणार, ते मागून तिसरी येईल तिला मिळणार, पण 55 वर्षाच्या वरच्या लोकांना ते 10,000 रुपये तुम्हाला आपल्या बँकेत टाकायचा आम्ही विषय करतो. प्रसूतीचा लाभ 2 पाल्यांना रुपये 5,000 आपण देतो. हे घरुली कामगारचं आहे, हे तुमच्या डोक्यात घालून घ्या, बरोबर समजून घ्या. सन्मान योजनेचे 10,000 तुम्हाला मी सांगितलं. गृहोपयोग वस्तू मंच हे आम्ही आता द्या चालू केलं त्यांना. ज्यावेळी ह्यांना द्यायचं ठरलं त्यावेळी मी म्हटलं ह्यांना जरुरी द्यायचं आहे, पण त्या मंडळाकडं पैसा कमी असल्या कारणानं आम्हाला काय करता येत नव्हतं. शेवटी 50 कोटी उपलब्ध करून दिले आणि 50 कोटीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या घरोली माझ्या माता बहिणीसाठी हे किट वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. अंत्यविधीसाठी आपण 2,000 रुपये देतो. हे 4 स्कीम आपण त्याच्यामध्ये राबवतो. स्कीम सगळ्याच वाचत गेलो तर एकही डोक्यात राहणार नाही आहे, कारण सगळ्या डोक्यातनं निघून जाते, एवढ्या स्कीमचा बोजा इथं केलेला आहे. शासन तर आपल्यासाठी, आपल्या सगळ्यासाठी, शेतकऱ्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, विद्यार्थ्यासाठी, युवा पिढीसाठी शासन पुऱ्या ताकदीनं उतरलेलं आहे. पुऱ्या ताकदीनं आपणाला पैसे द्यायचे चालू केलेले आहे, स्कीमा चालू केलेल्या आहेत. त्या स्कीमाचा आपण लाभ घ्यावा. आता माझी लाडकी बहीण झालाय, पोचपावती मिळालेली आहे. एक सांगतो मला, बाबांना निवडून द्यायचं आहे, शासन आमचं येणार आहे. शासन आमचं म्हणण्यापेक्षा आपलं म्हणूया, शासन आपलं आहे ते शासन येणार आहे. आम्ही आपलं शासन आल्यानंतर आम्ही 1,500चे 3,000 करणार आहोत, हे लक्षात ठेवा.
महिलांसाठी ST सूट 50% प्रवास केला का नाही? माहेरी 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 बिचारा परेशान, 50% सूट मिळाली. हा आहे का नाही? 50% सूट मिळाली आपल्याला. देवधर्माला तर श्रावण महिन्यात एवढ्या गाड्या गेल्या, एवढ्या गाड्या गेल्या, बाबा बाबा, तरीही ST महामंडळ फायद्यात आलं. 50% पण फायदा झालं, कारण लोड लय वाढला. लखपती दिदी ही नरेंद्र मोदींनी स्कीम चालू केली. लखपती दिदी 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. ते पण समजून घ्या तुम्ही. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 सिलेंडर मिळाले ना, मागायला जावा ना, मिळतात तुम्हाला. बाबा त्यांना द्या सिलेंडर 3. आता पीक ई रिक्षा हे आपण चालू केलेले आहे, ते महिलांसाठी आहे. पीक रिक्षा 10,000 महिलांना रिक्षाच्या खरेदीसाठी आपण सहाय्य करणार आहे. म्हणजे कोणाला रिक्षा चालवायची असेल तर ती रिक्षा लेडीज चालवू शकते, व्यवस्थित असते. रिक्षाचा धंदा करत असेल तर त्यांनाही आपण ती देण्याचा उद्देश केला आहे. आपल्याकडं विश्वकर्मा उद्योग हा चालू केला आपण, हा नरेंद्र मोदींनी तिथून चालू केला, पंतप्रधान चालू केला. जे 12 बलुतदार आहेत, 12 बलुतदारांना बँकेची कर्ज कमीत कमी व्याजामध्ये आपण त्यांना देणार आहोत. जे 12 बलुतदार म्हणजे तुम्हाला समजलं ना, त्यामध्ये तर त्यामध्ये आपल्याला ती योजना आपल्याला राबवायची असते, तर त्या पद्धतीने आपण ते कर्ज आपण चालू करतोय. ते स्कीम लॉन्च झालेली आहे. त्यामुळं इतर सगळ्या जाती सोडून बाकी जातीवाल्यांना जर उद्योग करायचा असेल, काय करायचं असेल तर त्यांनी ते प्रकरण तयार केलं तर काय अडचण येणार नाही आहे. आता शेतकऱ्यासाठी म्हटलं तर शेतकऱ्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प मगाशी तुम्हाला सांगितलं, 7.5चं प्रकरण, नमो शेतकरी सन्मान निधी आपण दिला, येते नाही? 6,000 रुपये शासनाचे 6 रुपयाचे केंद्र येतात का नाही? थोडं जरा मागं पुढं होते हो, महिना चुकला की लगेच पैसे नाही आले, पैसे नाही आले, तुझं काय देणं आहे मी? अरे येणार की बाबा पैसे, हा थोडा विलंब लागतो, दिल्लीहून यायला इथं पैसा जरा वेळ लागतो ना, पण तरी पण मोदी साहेबांनी बटन दाबलं की सगळ्याच्या खात्यावर जातात पैसे. नाही तर पहिलं कसं होतं, तिथून पैसा निघाला 6,000 की धडकत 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 1,500 रुपये आमच्या हातात, बाकी सगळा डल्ला, असं होत होतं. त्यामुळे ह्या वर्षी आम्ही एक मोठा निर्णय केला शेतकऱ्यासाठी की विमा उतरताना तुम्हाला 250-400 रुपये भरायला लागायचे. आम्ही सरसकट 1 रुपया, सरसकट 1 रुपयामध्ये विमा सगळ्यांचा काढला, पिकाचा विमा काढला आणि त्याचे लाभ पण दिले आपण आता. त्यामुळे करोड रुपये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता आलेले आहेत.
कर्जाची परतफेड करणाऱ्या बळीराजाला प्रोत्साहनात्मक भत्ता तो पण आपण दिला आपण त्याला. परत कापूस आपल्याकडे नाही, नैसर्गिक आपत्तीमध्ये बळीराजाचा नुकसान झालं असेल, आता पावसामुळे झालं असेल नुकसान, तर त्याचे सर्वे झाले असतील तर त्याचे आम्ही उद्या सोमवारच्या कॅबिनेटमध्ये आम्ही डिसिजन घेतोय. त्यामुळं अवकाळी पाऊस असेल, पूर असेल, त्यामध्ये ज्याचं ज्याचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्यासाठी आपण त्याची डिसिजन घेऊया. मला एवढं सांगायला खूप आनंद वाटला. बरीच पानं आहेत आणलीत मी, पण एवढा वेळ नाही आहे. थोडक्यात माझ्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना ओळख करून देतो. माझं गाव तासगाव तालुक्यात पेड म्हणून आहे, खानापूर पेड म्हणायचं आपण. मला जतमध्ये मी पहिलं कमळ फुलवलं आणि आता मी मिरजमध्ये 3 टर्म करून मी आता 4 टर्म होऊन तुमच्यासमोर मी उभा आहे. पक्षश्रेष्ठीकडं आपण एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहिल्यानंतर निश्चित फळ मिळतं, त्याचं जातीमंत उदाहरण मी आहे. पक्षाने मला मागल्या वेळी सामाजिक न्यायमंत्री, कॅबिनेट मंत्री केलं होतं. आता मला कॅबिनेट मंत्री कामगार मंत्री केलं गेलं. आणि ह्या गोष्टी करत असताना दोन्ही तालुक्यात माझं गाव नाही आहे. माझं गाव तासगाव तालुक्यात आहे, माझं घर सांगलीत आहे. म्हणजे दोन्ही मतदारसंघ मोकळे असताना देखील एवढी जनता प्रेम करते, ती आपल्याला निवडून देते. कामगार, त्याच्या अगोदर मुंबईला एक कामगार होतो मी. माझगाव डॉक कंपनी आपल्याला माहीत असेल, माझगाव डॉक कंपनीमध्ये मी 12 वर्ष वेल्डर म्हणून काम केलं. नंतर मी उद्योगात आलो, उद्योग करत करत राजकारणात आलो. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एका कामगाराचा आमदार झाला, आमदारचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा सांगलीचा पालक मंत्री झाला. हे सगळे अंश तुमच्या आशीर्वादाची किमया आणि वरिष्ठांची दुवा आहे, ते विसरून चालणार नाही आहे. बाबा, निश्चितच आपण प्रामाणिक आहोत. आज ना उद्या मिळतं. पक्षानं काय दिलं हा भाग नाही आहे, पण पक्षानं दिलं काय हे महत्वाचं पडतं. एक नाही दिलं तर लगेच नाक मोडायचं, अरे पण तुला दिलं किती हे महत्वाचं आहे ना. ह्या गोष्टी सगळ्या जर मांडल्या आपण तर पक्षाचे एकनिष्ठ राहून, ह्यावेळी माझी नम्र विनंती आहे, परत मला याला मिळेल, मी येईनच परत आणखी एकदा. भांड्यांचा हा एक सोहळा डिपार्टमेंटचा होता, पण नंतर इलेक्शन म्हणून बाबांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ठामपणे उभा राहावा. आम्ही पुऱ्या ताकदीनं तुमच्याबरोबर आहोत. हा भाऊ बहिणीसाठी पुरा पाठिंबा देऊन उभा आहे, एवढं लक्षात ठेवा आपण. आणि एवढंच करून बाबांना ह्या वेळा मत देखील आपण निवडून द्या, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.